या ठिकाणी माझा बलात्कार करणार, केला तरी केला, नाही केला तरी केला. गावामध्ये जाते जोर जोराने बोंब मारते. चंद्र माझ्या मालामध्ये आला, बलकारती बसला, जबरदस्तीने माझा हात धरला आणि माझ्या संगतीने मी जबरदस्तीने प्रेम केला. केला तरी केला, नाही केला तरी केला. आता जाते आणि गावामध्ये बोंब मारते.
जरा थांब, नको,
पंचायती मार माहिती नाही कसा पडतो मग.
एक काम कर, मला फक्त पाच मिनिटाची मुद्दत दे, मी थोडा विचार करतो आणि लगेच तुला येस या नोचं उत्तर देतो.
पाच मिनिटं पण माझ्याकडनं गिरणी तर नाही ना.
थोडं
लवकर विचार कर.
हा
बसून घे ना भाऊ,
हा.
बसून घेऊन भाऊ. चला दादा, दांड्या कुठे गेला? दांड्या त्या ओट्या जाऊन झोपला.
रसिकांनो, हे माझी आई, मी तिचा मुलगा आहे.
दांड्या दांड्या ओट्या जाऊन झोपला.
जरी ती माझी सावत्र आई असली तो आई तो आई असते. अहो, या आकाशाचा कागद या समुद्राची साई केली ना तरी त्या ठिकाणी आई अक्षर बसत नाही. इतकं विशाल, इतकं महान आहे आणि इतक्या महान नावाला मी कसा कलंक लावला. बोलता बोलता बोलून गेले की मी चौकात जाईल, बोंबा मारेल, सर्व गावकऱ्यांना जमा करेल, त्यांच्या समोर सांगेल की चंद्र माझा सावत्र मुलगा माझ्या महालात आला आणि माझ्या चेहऱ्याकडे बघून त्याची नेट फिरली आणि माझ्याशी छेडछाड करायला लागली. मग या राजकोट नगरीचे राजे शामराव त्याची काही इज्जत राहील नाही. नाही, हिनं तर दरवाजा खिडक्या साऱ्या बंद केलाय, पण हिच्या तावडीतून कसं निघायचं ते आपण स्वतः विचार केला पाहिजे. ठीक आहे, बोलतो तिला. अगं ये
एवढा टाइम लागतो विचार करायला?
नाही ग, केला विचार मी. आणि जे काय तू बोलून गेली ना, तुला काय माहिती या गोष्टी पहिल्याच माझ्या मनात होत्या,
हा, आणि मग एवढा का बरं मानपान लागतो तुम्हाला?
पण हिंमत होती ना कसं बोलावं बुवा असं.
मी का तुमची जन्म देत आहे का मग?
ते तर झालं तुझं बोलणं, तू तर मला काय जन्म दिला नाही, कदाचित काय दूध वगैरे पाजलं नाही, पण शेवट माझी हिंमत चालतच नव्हती.
हा, मग आता हिंमत झाली ना.
इतके काही कशाला.
खाली नको, वरच्या वर खाऊ आपण, वरच्या वर.
पण इथं काय झालं?
इथे लोक बघतील ना यांना.
अरे हा बरोबर आहे. अर्ध्या तालामध्ये आपण प्रेम करायला सुरुवात केली, नोकर चाकर दाताच्या कोणी बी भस्कन येऊन जाते, आपली इज्जत आहे.
मग आपल्या नावाचा डंका.
वरच्या ताला चला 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 चला.
हा आपण वरच्या वर घेऊ.
जाऊन येणीचा पुतळा धरी.
नालायक कुठली शरीर नाही, मी तुझा मुलगा असून तुला ते भान राहिलं नाही का? अगं थुंकतो तुझ्या अशा नीच प्रेमावर.
मेल्यानं प्रेम नाही केलं ते केला, पण किती जोर जोराने बद बद मारून निघून गेला. मंडळी, मी एवढी नादाने मला कळत नाही सवतीचा मुलगा कुठून आणि माझा मुलगा कुठून. आणि याच्या संगतीने मला खरंच प्रेम करायचं होतं का? परंतु मला काट्याने काटा काढायचा होता. आता हा राजगादीचा मालक कसा होतो हेच मी बघते. या ठिकाणी जोर जोराने रडते बोंबलते, नोकर चाकर यांना जमा करून घेते. या मेल्याच्या हातापायामध्ये बेडी टाकून याला मारायला नाही पाठवलं तर नावाची हिमला होती नाही. नाही
बाई
धावा धावा
ना.
बाई.
आग आई ग.
मी किती पडून आलो पण जागा सोडत नाही.
मी पैसे पळून आलो होतो ना,
नाना आने के टाइम में कुछ ना कुछ दाल में काला है, रोने का आवाज आ रहा भाई.
रडायचा आवाज येतो.
हाँ?
अरे आवाज ऐकू बरं आपण.
मैं सुना सुनता
कोण धावा धावा धावा
बाई
नाही झालं
नाही.
बाई, पैसे गेले बाई.
सुन लिया मैंने.
काय बोलली रे?
ने धाब्यावर कोण कोण आहे म्हणे.
सुधारणार नाही रे शिवा शिवा, तू खरंच सुधारणार नाही.
हा, जे ऐकलं ते सांगले ना मी.
नालायक.
हा नालायक.
तू एक काम कर, जा, तुझ्या आईला काय त्रास आहे तो बघून ये.
काय करू? हा, मैं जाके तलाश करके आता मैं.
जा.
नानी, ओ नानी,
अगं बाई.
तुम्हाला बापरे कोणता दुश्मन होता बॉस? तुमको बुखार है क्या?
नाही.
यानी डॉक्टर लेके आऊं?
नाही.
तुम्हारा नाम किसने लिया?
नाही.
मेरे पास बोलो, मैं नाना के पास बोल देता. तुमको हुआ क्या?
तू आला, तू आला, तेव्हा कुठे गेला?
हाँ हो ना, तो बैल चारायला गेलाय.